डोंबिवली पूर्वेतील कोळेगाव परिसरातील देशी दारूच्या गुत्त्यावर मानपाडा पोलिसांनी छापा मारला. या छाप्यात पोलिसांना पस्तीस लिटर दारूने भरलेला ड्रम आढळून आला. या कारवाईत पोलिसांनी निलेश पाटील विरोधात गुन्हा दाखल करून संपूर्ण देशी दारूचा माल नष्ट केला.
फुटलं. साहेब साहेब साहेब, वरचं पाणी येईल खाली. साहेब, वरचं पाणी येईल खाली. हे खाली पाणीच नाही आहे.
पलटी मारायला लागेल हे आपल्याला.
हे ना ढकलून द्यावं लागेल खाली.
यानं तर चाटू कसला.